नुकत्याच नाशिक येथे राष्ट्रीय स्तरावर झालेल्या वर्णिका the designer fashion शोमध्ये धुळ्याच्या आयडीटीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेत घवघवीत यश संपादन केलंय. या यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आयडीटीचे फाउंडर महेंद्र शेवाळे यांनी कौतुक केलंय. डेनिम आणि ज्वेलरी प्रकारामध्ये आयडीटीच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं असून महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील 140 विद्यार्थ्यांनी या फॅशन शोमध्ये सहभाग नोंदवला होता. 140 प्रकारच्या नवनवीन गारमेंटमध्ये विद्यार्थ्यांनी फॅशन शो केला. यामध्ये 13 ते 14 नवीन थीम्स देखील सादर करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलंय.
तर मी महेंद्र शेवाळे, Founder and Director of IDT Education, Nashik. मी प्रथमतः धुळ्याच्या सर्व विद्यार्थ्यांचं व पालकांचं हार्दिक अभिनंदन करेल की आत्ताच नाशिक जिल्ह्यामध्ये झालेला वर्णिका the designers fashion शोमध्ये आमच्या आयडीटी धुळे या शाखेच्या फॅशन डिझाईनच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला व अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या कॉन्सेप्टवरती फॅशन शो केला, ज्याच्यामध्ये त्यांनी डेनिम या विषयावरती व ज्वेलरीवरती रिलेटेड त्यांनी फॅशन शोमध्ये त्यांचा सहभाग नोंदवला व अतिशय सुंदर असा फॅशन शो त्यांनी नाशिकमध्ये करून आणला. यात मी विशेष आभार व्यक्त करेल त्या पालकांचे, ज्यांनी आमची संस्था आयडीटी धुळे येथे विद्यार्थ्यांना फॅशन डिझायनिंग क्षेत्रात ॲडमिशन घेण्यासाठी प्रोत्साहन दिले, त्या विद्यार्थ्यांवर एक विश्वास दाखवला व ते विद्यार्थी आमच्याकडे एनरोल्ड झाले व 1-2 वर्षाच्या या त्यांच्या प्रवासामध्ये त्यांनी एक नॅशनल लेवल दर्जाच्या अशा फॅशन शोमध्ये स्वतःचं नाव नोंदवलं, त्या फॅशन शोमध्ये सहभाग नोंदवला व नाशिकमध्ये एक मोठी कामगिरी त्या विद्यार्थ्यांनी करून दाखवली. म्हणून मी त्या सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना शुभेच्छा देतो. पुढेही अशाच लेवलचं काम विद्यार्थ्यांनी करावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. 140 विद्यार्थ्यांचा समूह या फॅशन शोमध्ये सहभागी झालेला होता. 140 प्रकारचे नवनवीन गार्मेंट्स विद्यार्थ्यांनी लॉन्च केले, ज्याच्यामध्ये 13 ते 14 वेगवेगळ्या थीम आणि कॉन्सेप्टवरती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. एवढंच नाही तर हा फॅशन शो नॅशनल लेवलचा दर्जाचा होण्यासाठी या फॅशन शोचे जे कोरिओग्राफर होते, हे नॅशनल लेवलचे कोरिओग्राफर होते, मिस्टर अभिषेक जयस्वाल म्हणून, जे एमटीव्हीचे फॅशन कोच आहेत, फॅशन कोरिओग्राफर आहेत. त्यांची एक प्रोफेशनल मॉडेल्सची टीम या फॅशन शोमध्ये सहभागी होती. विशेष वैशिष्ट्य म्हणजे या फॅशन शोसाठी मध्य प्रदेश राज्यातून स्वामी विवेकानंद विश्वविद्यालयाचे कुलाधिपती श्री माननीय अनिल तिवारी सर, डॉक्टर अनिल तिवारी सर व डॉक्टर प्रतिभा तिवारी मॅडम या प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. एवढंच नाही तर उज्जैन, इंदोर, मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून मान्यवरांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व विद्यार्थ्यांच्या कामांचं कौतुक केलं.
दरम्यान 140 मधून आयडीटीच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. यावेळी centre coordinator Rekha Gaikwad, interior designer head Vaishali Dandgawal, fashion design head Rajeshwari Desale, faculty of fashion designing Archana Chaudhari, Mandeep Kaur, interior designer faculty Ganesh Dapse आदी यावेळी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.